मंगेश दादा, जिल्ह्याचे जे पक्षाचे अध्यक्ष, पदाधिकारी, माझ्यासमोर बसलेले सर्व भाजप, सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवक, बंधू आणि भगिनींनो, आज फॉर्म भरायचा शेवटचा दिवस आहे.
खाली घ्या थोडा, समोर येणार खाली.
आपण महायुतीमध्ये निवडणूक लढलो आणि दणदणीत विजय आपण संपादन केला. चौऱ्याहत्तर पैकी पंच्याहत्तर पैकी आपण जवळपास सत्तर जागा, आणि मला वाटतं महाराष्ट्रामध्ये हा विक्रम आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जागा कुठे निवडून आलेल्या नाही, ते आपल्याकडे या ठिकाणी आलेल्या आहेत. म्हणजे नव्वद टक्क्याच्या वर आपला स्ट्राईक रेट या ठिकाणी आहे, ब्याण्णव चौऱ्याण्णव टक्क्याच्या वर तो झालेला आहे. आणि अतिशय राजीखुशीमध्ये, म्हणजे आपण सगळ्या महाराष्ट्रावर बघतात, महायुती करताना युती करताना किती ओढाताण झाली, किती वाद झाले, सगळं आपण बघितलेलं आहे. मी त्याच्याकडे फार वर्णन या ठिकाणी करणार नाही. पण निवडणूक झाल्यावर सुद्धा अनेक ठिकाणी मग आमची मेजॉरिटी म्हणून आम्ही असंच करू, त्यांच्या म्हणजे तसंच करतील, मग आम्ही महापौर घेऊ, उपमहापौर घेऊ, सगळं आम्ही घेऊ, असं अनेक ठिकाणी झालं आणि पूर्वापार होत आलेलं आहे. एकदा संख्या पूर्ण बहुमत आलं की मग कशा गडबडी होतात ते आपण बघितलेलं आहे. मागच्या काळामध्ये युतीमध्ये आपण लढलो विधानसभेत, गुलाबभाऊ पण तुम्ही निघून गेलात आमच्याकडून विधानसभेमध्ये, सांगतो मी, पाच वर्षापूर्वीची गोष्ट, सहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पण आपण अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी निवडणूक लढलो, अतिशय प्रामाणिकपणे लढलो आणि त्यामुळे आपल्या भाजपच्या शंभर टक्के जागा, सेहेचाळीस तिकीट दिले, सेहेचाळीस सेहेचाळीस जागा या ठिकाणी निवडून आल्या. शिवसेनेच्या सुद्धा strike rate नव्वद टक्क्याच्या पंच्याण्णव टक्क्याच्या वरच झाला, एका दुसरी जागा पडली, एकच जागा पडली. पण त्या ठिकाणी आपण सगळेजण महायुती म्हणून प्रामाणिकपणे लढलो, त्याची फलश्रुती त्या ठिकाणी झाली. आणि इथे महायुती झाल्यामुळे मला नाशिकला धुळ्याला वेळ जास्त देता आला. धुळ्याला काही एवढा वेळ द्यायची गरज नव्हती, तिथे एक प्रतिकूल परिस्थिती होती, तिथे आपण एकटे होतो, विरोधामध्ये सगळे पक्ष एकत्र झालेले होते. पण तरी सुद्धा आपण त्या ठिकाणी आपला strike rate हा जवळपास चोपन्न जागांपैकी पन्नास जागा आपण त्या ठिकाणी जिंकली भाजप म्हणून. आणि एकोणीस जागा मुस्लिम समाजाच्या होत्या, त्या एम I am त्यांनी जास्त जास्त जागा घेतल्या. पण चोपन्न जागा आपल्या इकडच्या भागातल्या होत्या चौऱ्याहत्तर पैकी, त्यामध्ये सुद्धा आपण पन्नास जागा जिंकलो. मागच्या वेळी सुद्धा आपण पन्नास एकावन्न जागा जिंकलेलो होतो. तो स्ट्राईक रेट आपण यावेळेला ठेवला. पण निश्चित आपल्यामध्ये कुठे ओढाताण, कुठे वादविवाद हा झाला नाही. फक्त सुरुवातीच्या काळामध्ये तेरा जागांवरून गुलाबभाऊनी दहा जागा जास्त घेऊन टाकल्या, तेवीस जागा झाल्या.
पाच कमी दिल्या. अच्छा, बरोबर, अर्ध्या अर्ध्याच करायच्या होत्या, पण त्यांनी ते घेऊन टाकल्यात, काही हरकत नाही. शेवटी ठीक आहे, तर काय खिचडी में काय असं जे म्हणतात तसा तो प्रकार होता. पण आपण आता एकत्रित झालेलो आहोत. आज आपण महापौरची निवड करणार आहोत. आता ठरलेलं आहे, ते आम्ही सगळ्यांनी बसून ठरवलेलं आहे महापौरचं किती टर्म राहील, उपमहापौरचं किती टर्म राहील, बाकी तुमच्या सगळ्या वाटाघाट्या झालेल्या आहेत. त्यामुळे अतिशय मला वाटतं महाराष्ट्रामध्ये इतक्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये महायुतीमध्ये मला वाटतं जळगाव जिल्हा पहिला असेल की कुठेही ओढाताण नाही, कुठे वादविवाद नाही, कुठे मला हेच पाहिजे मला तेच पाहिजे असं एक शब्दाने सुद्धा कुठे आमचं काही झालं नाही. गुलाब भाऊनी जे सांगितलं ते सगळं आम्ही ऐकून घेतलं, ते सगळं आम्ही ऐकून घेतलं. हा मामा मामा आणि मंगेश सगळे सांभाळायला होतं. मी तर काही फार वेळ इथे नव्हतो, निवडणुकीच्या दिवशी इथे नव्हतो, मी नाशिकलाच होतो. पण ते थांबल्यामुळे तिथलाही खूप मोठा फायदा म्हणजे आपण बहात्तर सीट मागच्या वेळेला सहासष्ट होत्या, त्यावेळेला आपण बासष्ट बहात्तर जागा आणि स्वबळावरच तिथे सुद्धा शिवसेना, शिंदे गट, घड्याळ हे सगळे एकत्रित होते, तरी सुद्धा आपण त्या ठिकाणी बहात्तर जागा त्या निवडून आलेलो आहोत. मला वाटतं उत्तर महाराष्ट्रामध्ये सगळा बोलबाला आपलाच आहे. नगरमध्ये असेल, धुळ्यामध्ये असेल, नाशिक असेल, जळगाव, सगळ्या महापालिका आपण एक हाती ताब्यात घेतलेल्या आहेत. आणि आज आपण या ठिकाणी महापौराची निवड करणार आहोत. आता.